नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. रंगपंचमी व रमजान निमित्त पोलीस ठाणे येथे शांतता समितीची बैठक संपन्न. शहरात पोलीस पथकाकडून पथसंचलन. रंगपंचमी उत्सव शांततेत साजरा करा, पोलीस निरीक्षक दिलीप कुमार पारेकर यांचे नागरिकांना आवाहन.
आपण आपली मतं मांडली त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो आणि उद्याचा सण शांततेत साजरा कराल असं विनंती माझं आवाहन आपल्याला करतो.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel royal restaurant and A C bar. आमच्याकडे व्हेज नॉन व्हेज जेवण मिळेल. सुसज्ज एसी हॉल, जेवणासाठी स्वतंत्र व्यवस्था, फॅमिलीसाठी स्वतंत्र सोय, व्ही I P सेवा उपलब्ध. पत्ता परंडा बार्शी रोड, सोनगिरी जवळ, तालुका परंडा.
आता बातमी विस्ताराने. रंगपंचमी व रमजानचे उपवास सुरू असून दोन्ही समाजात सलोखा राहावा यासाठी मंगळवार दिनांक अठरा मार्च रोजी संध्याकाळी परंडा पोलीस ठाण्यात शांतता समितीची बैठक घेण्यात आली. बुधवार दिनांक एकोणावीस मार्च रोजी रंगपंचमी उत्सव साजरा होत आहे. शहरासह तालुक्यातील नागरिकांनी रंगपंचमी उत्सव शांततेत साजरा करावा असं आवाहन पोलीस निरीक्षक दिलीप कुमार पारेकर यांनी केलं आहे. या शांतता समितीच्या बैठकीत सहाय्यक पोलीस निरीक्षक सुर्वे यांच्यासह पोलीस कर्मचारी व शहरातील नागरिक उपस्थित होते. सण उत्सव सुरू असल्याने पोलीस अधीक्षक संजय जाधव, अपर पोलीस अधीक्षक शफकत आमना, उपविभागीय पोलीस अधिकारी गौरीशंकर हिरेमठ यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक पारेकर यांच्या मार्गदर्शनाखाली परंडा पोलीस दलाकडून शहरातील मुख्य मार्गावरून पथसंचलन करण्यात आलंय.
रॅली निघते. रॅलीच्या बाबतीमध्ये आपण कुठलीही परमिशन घेत नाही. आपला परमिशन घ्यायला असाल तर आपण त्याचा अर्ज द्यावा, आम्ही आमच्या वरिष्ठांकडे पाठवू. तिकडनं जर परमिशन आलं तर आपल्या परमिशन दिली जाईल. दुसरं असंही मला ऐकायला मिळालं की आपल्याकडे काय त्यामध्ये अश्लील गाणं वाज आपणच कायदा सुव्यवस्था शहराची सांभाळायची, का तर काय शहर बदनाम तर आपण सगळे बदनाम होत आहोत. कारण शहरात असं असं झालं त्यामुळे कुठल्याही ह्याला लागू नये. सध्या मुस्लिम धर्मियांचा पवित्र रमजान महिना सुरू आहे, त्याच्यामुळे सर्व उपवासात असतात. आपण त्या दिवशी एखादा उपवास धरतो आणि एखादी अनवॉन्टेड घटना ही झाली किंवा एखादा बोलला तरी माणसाची चिडचिड होते. त्याच्यामुळे कृपा करून कुठल्याही धार्मिक ह्याच्यावर टीका टिप्पणी किंवा काय गाणी किंवा असं काही करू नका, जेणेकरून तुमच्यावर गुन्हा दाखल करायची आम्हाला वेळ येईल. आपल्या लोकांवर आपण गुन्हा दाखल करणं हे मला पटत नाही. पण मी अगोदर सुरुवातीला सूचना केली की बाबा हे असं करू नका.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.